नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या केवायसी संदर्भात महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. आतापर्यंत ज्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थीची केवायसी कंप्लीट नाही अशांसाठी मित्रांनो हा व्हिडिओ महत्त्वाचा ठरणार आहे. कारण दोन महिन्यांच्या मुदतवाढीमध्ये मित्रांनो आतापर्यंत बऱ्याच लाडकी बहिणी ज्या केवायसी पासून वंचित आहेत, म्हणजे ज्यांनी केवायसी केलेली नाही, मागील तीन चार दिवस दिवसापूर्वीचा हप्ता त्यांना सुद्धा मिळाला आहे. आणि याच कारणामुळे मित्रांनो बरेच लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी खुश झाले आहेत की आमची केवायसी कंप्लीट नसताना सुद्धा आम्हाला हा हप्ता मिळाला. पण मित्रांनो याच्यामध्ये महत्त्वाचा संदर्भ एवढाच आहे की तुम्हाला खुश होण्याची गरज नाही, कारण दोन महिन्याची मुदतवाढ मागील तेवीस तारखेला मित्रांनो बैठक झालेली आहे. त्या बैठकीमध्ये जे निर्णय घेण्यात आले ते तुमच्यापर्यंत मी आणलेच होते आपल्या मागील व्हिडिओमध्ये, पण तुम्हाला अजून एकदा अपडेट देतो मित्रांनो. त्या बैठकीमध्ये लाडकी बहीण योजनेच्या केवायसी संदर्भामध्ये दोन महिन्याची मुदतवाढ करण्यात आलेली आहे. म्हणजे अठरा नोव्हेंबरपर्यंत अजून तुम्हाला केवायसी करण्यासाठी कालावधी आहे, वेळ आहे. त्या वेळेच्या आतमध्ये तुम्ही ज्यांची केवायसी राहिलेली असेल त्यांनी लवकरात लवकर केवायसी करून घ्या. जर तुम्हाला ते पंधराशे रुपयाची गरज आहे, त्या पंधराशे रुपयामध्ये तुमचं थोडं का होईना काम होत आहे तर तुमची केवायसी करणं अनिवार्य आहे. ज्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना पंधराशे रुपयांची गरज नाही, त्यांना त्या त्याची काही अडचण नाही, जरी आले किंवा नाही आले, अशांना केवायसी करण्यासाठी मित्रांनो मी फोर्स करणार नाही. पण पंधराशे रुपयामुळे जर तुम्हाला थोडीफार मदत मिळत असेल, तुम्हाला प्रत्येक महिन्याला कें पंधराशे रुपये तुमच्या अकाउंटवरती क्रेडिट होत असतील, प्राप्त होत असतील आणि हे तुम्हाला सुरळीत चालू ठेवायचे आहे, तर तुम्ही केवायसी लवकरात लवकर करून घ्या. मित्रांनो हे बघा, आपल्याला कोणाच्या संदर्भामध्ये बोलायचं नाही आहे, पण जर तुम्ही आतापर्यंत केवायसी केलेली नसेल तर लवकरात लवकर केवायसी करून घ्या. अठरा नोव्हेंबरपर्यंत मुदतवाढ लाडकी बहीण योजनेच्या केवायसीची करण्यात आलेली आहे, तोपर्यंत केवायसी करून घ्या. आता मागच्या चार पाच दिवसापूर्वी जे लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये सगळ्या महिलांना मिळाले, याच्यामध्ये ज्यांची केवायसी झालेली नाही अशांना सुद्धा तो हप्ता मिळालेला आहे. पण मित्रांनो याच्या कारणामुळे त्याला खुश होण्याची गरज नाही त्यांना, कारण अठरा नोव्हेंबरच्या नंतर तुमची जर केवायसी अपूर्ण असेल तर तुम्हाला डिसेंबरचा हप्ता मिळणार नाही. आणि जर तुम्हाला त्या हप्त्याची गरज नाही तर तुम्ही बिनधास्तपणे केवायसी करू नका. पण बऱ्याच लाडक्या बहिणी अजून केवायसी पासून वंचित आहेत, त्यांनी लवकरात लवकर ध्यान द्या आणि आपल्या अकाउंटची केवायसी करून घ्या, आपल्या लाडक्या बहीण योजनेच्या खात्याची केवायसी करून घ्या. आता तुम्ही म्हणताल दादा की ही केवायसी मोबाईलवर आपण करू शकतो का, तर सर्वसाधारणपणे शंभर टक्के तुम्ही ही केवायसी मोबाईलवर करू शकता. बरेच तुम्ही बघणार याच्यामध्ये म्हणताल की दादा मोबाईलवरती केवायसी होत नाही, ओ टी पी येत नाही किंवा बरेच प्रॉब्लेम दाखवतात, माहिती सबमिट होत नाही. केवायसी करण्यासाठी तुम्हाला एक अचूक वेळ देतो, कारण मित्रांनो पूर्ण भारतभरासाठी एकच पोर्टल कार्यरत आहे आणि त्याच्यावरती सगळे लोक लॉग इन करत असतात, त्याच्यावरती सगळे लोक काम करत असतात. लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेणारे जवळपास चौसष्ट लाख आपल्या महाराष्ट्रातले महिला आहेत मित्रांनो. तर एवढ्या सगळ्या त्या पोर्टलवर एकत्र येऊन काम करतील अशा टायमाला पोर्टलवर ट्रॅफिक राहणं साहजिकच आहे. तर तुम्हाला योग्य वेळ सांगतो, रात्री दहाच्या नंतर तुम्ही ट्राय करा, किंवा जर तुम्हाला एकदम अचूकच करायचं असेल तर पहाटे चार वाजल्यापासून तर सकाळी सहा वाजेपर्यंत एकदम योग्य टाइम आहे. थोडंसं लवकर उठा, काळजी घ्या आणि तुमचे केवायसी करण्यासाठी पहाटे चारला उठून ट्राय करा. चार वाजल्यापासून तर सकाळच्या सहा वाजेपर्यंत त्याच्यावरती झिरो ट्रॅफिक असते. त्या टायमाला तुमची जी सबमिट केलेली माहिती ती व्यवस्थितरित्या सबमिट केली जाईल मित्रांनो आणि तुमची केवायसी सक्सेसफुली कंप्लीट होईल, तुम्हाला योग्य वेळेत ओ टी पी सुद्धा येईल. तर मित्रांनो हे कारण तुमच्यासोबत होतात, त्यामुळे तुम्हाला मी अचूक वेळ सांगितली. तुम्ही जर दिवसभर कधी पण त्या पोर्टलवरती ट्राय केलं तर तुमची केवायसी साधारणतः होणारच नाही, कारण बरेच लोक दिवसभर त्याच्यावरती ट्राय करत असतात. पण सकाळी पहाटे उठून थोडेसे जर तुम्ही कष्ट घेतले, थोडासा वेळ दिला तर तुमची केवायसी काही मिनिटांमध्ये कंप्लीट होऊ शकते. तर या गोष्टीवर तुम्ही लक्ष केंद्रित करा मित्रांनो. बऱ्याच काही गोष्टी होत्या ज्या तुम्हाला मला सांगायच्या होत्या, त्यामुळे तुमच्यासाठी हा छोटासा व्हिडिओ आणला होता. तुम्हाला जर केवायसी बद्दल अजून काही माहिती हवी असेल तर मला तुम्ही व्हिडिओ खाली कमेंट्स करू शकता. जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, प्रत्येक योजनेच्या अपडेटबद्दल सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी किंवा अपकमिंग योजना ज्या येणाऱ्या योजना आहेत त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती मिळवण्यासाठी आपण एक छोटासा व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा तयार केलेला आहे. त्याला जॉईन करण्यासाठी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्या ग्रुपची जॉईन लिंक दिलेली आहे मित्रांनो, तिथे क्लिक करून तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करू शकता. बिलकुल फ्री आहे मित्रांनो, सगळे अपडेट तुम्हाला घरबसल्या मिळणार आहेत. प्रत्येक गोष्टीवर तुम्ही त्या ग्रुपमध्ये प्रश्नसुद्धा विचारू शकता. या बऱ्याच गोष्टी मित्रांनो आपण त्या ग्रुपमध्ये सामील केल्या आहेत. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या एखाद्या अशाच अपडेटबद्दल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.